Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
सगळ्यात महत्त्वाच्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जर काय असेल तर ती पहिली वासना जळणं महत्त्वाचं आहे. काल्याच्या प्रमाणामध्ये एक प्रमाण येऊन जातं बरं का, घेतात सहसा काल्याला प्रमाण ते. वासना वढाळ गाय गड्यानो, वासना वढाळ गाय. वासना कशी आहे? वढाळ गाय, वढाळ गाय. या वासनेनं जन्म घेणे लागे वासनेच्या,
वासनेच्या संगे
म्हणून वासना ही काय आहे? वाईट आहे. मग ही वासना जर नष्ट करायची असेल तर एकमात्र संतांच्या पायापाशी आश्रय एवढंच काय आहे म्हणजे साधन आहे. बाकी साधना काही करा, नामस्मरण करा, नामस्मरण करायला गेली कीर्तनात उभा राहा, कीर्तन करा, मनामध्ये वासना. आजकाल ह्याच क्षेत्रामध्ये जास्त चाललंय वासनेचं, म्हणजे बाकीची नाही, पैशाची वासना असेल कशाची चालू आहे. पाच हजार दिले, नाही नाही पुरत नाही हो, अजून दोन हजार वाढवा की, म्हणजे तुम्हाला मागणार नाही बरं का, ए ह्या फक्त मराठीला नाही मागणार मी, ए ह्या हा ते आमचं तिकडचं चालू आहे, इकडचं काही नाही. हे वासना जागृत, वासना म्हणजे काय तीच वासना नाही, वासना म्हणजे मनामध्ये अनेक काय होणं, इच्छा जागृत होणं, त्याला वासना म्हणतात. कुठलीही इच्छा असू द्या, मग पण ती जर वासना हरिरूप झाली तर संत होता येतं. विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठला.
आता संत हरिरूप वासना होणं म्हणजे काय? काय नाही, आपल्या मनामध्ये वासना निर्माण होणं की भगवान परमात्म्याचं नामचिंतन करणं, ही वासना जर निर्माण झाली समजायचं तुम्ही हरिरूप वासने झालात. आपल्या मनामध्ये संतांना भेटायची इच्छा झाली, आपल्या मनामध्ये भगवंताला भेटायची इच्छा झाली, समजायचं तुमची वासना काय झाली आहे? हरिरूप झाली आहे. ती वासना जर आपल्याला मिटवायची असेल तर एक भक्त विजय नावाच्या ग्रंथामध्ये एक दृष्टांत येऊन जातो कबीरदास महाराजांचा. चिंतन येऊन जातं कबीरदास महाराजांबद्दल की कबीरदास महाराज हे मोठे वारकरी भक्त होते. तुम्ही म्हणाल कबीरदास महाराज काशीला वारकरी पंढरपूरकडे काय संबंध? नामदेवराय ज्ञानोबाराय कुठपर्यंत गेले तर गुमानपर्यंत गेलेत. गुमान पंजाब, त्या पंजाबच्या ते गुरु ग्रंथ साहेबामध्ये कितीतरी अभंग नामदेवरायाचे आहेत आज. ते आपण नामदेवरायाला संत तर म्हणतो, पण तिकडचे लोक भगवान नामदेव म्हणतात, नामदेवरायाला देवच म्हणतात. ही संतांची ताकद आहे. बरं, देव म्हणलं यात काय अडचण आहे का? देवते संत देवते संत निमित्त त्या.
देवते संत निमित्त त्या प्रतिमा
हां, तसं फिरत फिरत वारकरी काही गेले, पाच वारकरी कबीरदास महाराजांकडे गेले आणि कबीरदास महाराजांना म्हणले, महाराज खूप थकून आलोत. तसं आम्ही सगळे वारकरी थकून आलोत आठ तासाच्या प्रवासानं. बरं, हां, लांबून कुठं आमचं टोक आहे, तुळजापूर टोक आहे, एक कोल्हापूरचं टोक आहे, डिस्टन्स किती आहे? तीनशे साडेतीनशे किलोमीटर, थकून आलोत. पण इथं आल्याबरोबर मूडच फ्रेश झाला आमच्या सगळ्या वारकऱ्याचा. हे वातावरणच असं आहे, थोडं घामानं थोडा बेजार होते तर सकाळी सातला पण, पण असू द्या, चलू द्या, काय नसतं. घाम आल्याशिवाय जरा नाचल्याशिवाय अंगात घाम येत नाही. हां, नाचावं तर कुठं नाचावं?
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू.
नाचू कीर्तनाचे. आओ लग्नात कोणी बी नाचतं, भूत बी नाचत लग्नात, वेताळ बी नाचत लग्नात, बरोबर आहे का? खोटं नाही बोलत. भूते वेताळे नाचती.
हर्षयुक्त उमापती.
मग आता लग्नात नाचायचं का कीर्तनात नाचायचं हे तुमची तुम्ही जे तुम्ही ठरवा. लग्नात नाचलं की ती भूत होती ती, आणि कीर्तनात नाचलं की देव नाचला, देव नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, जनी म्हणे ज्ञानदेवा.
गळला पितांबर
हे वारकरी संप्रदायास फार मोठं वैभव. इथं नाचता येतं, आनंद घेता येतं, आश्रू हे नयने निरलोटे कंठी प्रेम, ही अवस्था सर्वोच्च अवस्था काय आहे? परमार्थाची आहे. तसं कबीरदास महाराजाकडे पाच वारकरी गेले, म्हणले महाराज खूप थकून आलोत, थोडं काहीतरी जेवायला मिळेल का? म्हणले ठीक आहे. आणि हे वारकऱ्याला बसवलं आणि आतमध्ये आवाज लावला, होय का पाच वारकरी जेवायला आले तर मिळेल का? आताची असं तर म्हणले असते घरात नाही दाना, असं काही तर आहे, ते मला काही येत नाही. तसं ते स्वतः कबीरदास महाराज पाच दिवस उपाशी होते, त्यांची पत्नी आठ दिवस उपाशी होती आणि त्यांचा कमाल नावाचा मुलगा चार दिवस झाला उपाशी होता. कबीरदास महाराजाला हळूच आत बोललं पत्नीनं, म्हणले होय हो तुम्ही जेवायला म्हणता पण वारकरी घरात धान्य नाही तुम्हाला तर माहिती आहे. म्हणजे काहीतरी व्यवस्था करतो, पण एक नियम आहे शास्त्राचा, भोजन काळाच्या वेळेस मध्यान्ह काळाच्या वेळेस जर आपल्या घरी अतिथी आला आणि आपण जर त्याला विनमुख पाठवलं तर आपलं सगळं पुण्य आणि संचित घेऊन जातो तो, आणि त्याचं पाप आपल्याकडे सोडून जातो. म्हणून माध्यान्ह काळाच्या वेळेस कुठल्याही अतिथीला, माध्यान्ह काय कधीही अतिथी येऊ द्या, आपला तर धर्मच आहे अतिथी देवो, हां, त्याच्यासोबत एक धर्म आहे आपला, वृक्ष लागवड करणं हा आपला.
भव
हां, आजकाल जर वृक्ष लागवड जर झाली नाही, आता मी आम्ही हायवेनं आलो, फार वाईट वाटलं काल रात्री येताना, कितीतरी वृक्ष हायवेसाठी तोडले गेले. तर वृक्ष संवर्धन, जगद्गुरु तुकोबाराय वेडे नव्हते, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, आपण तो धर्म जोपासला पाहिजे.
वनचरी.
कमीत कमी इथं जेवढे बसले आहेत सगळे यांनी इथून कीर्तनावरून जाताना एक संकल्पच करायचा की मी गेल्यानंतर दहा तरी वृक्ष काय करेल पावसाळ्याच्या तोंडाला लावेन. आमची एक टीम आहे आता, मोठेपणा म्हणून वगैरे काही नाही, पण महाराष्ट्राचा आता संबंध महाराष्ट्र हा बघणार आहे, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माझी ही विनंती आहे, जर वृक्ष लावले तर व्यवस्थित पाऊस पडणार आहे. आमच्याकडं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसाला पाणी आहे, एकदा टँकर येतं पंधरा दिवस ते पाणी पुरवावं लागतं. जर ही अवस्था पुढच्या वर्षी जर येऊ द्यायची नसेल तर काय करा, प्रत्येकाने कमीत कमी दहा दहा वृक्ष लावा आणि त्याचे जर वृक्ष लागले, ते जर आले तर आपल्या नातेवाईकाला मित्राला सांगा तुम्ही दहा दहा वृक्ष लावा. असं वृक्षवल्ली काय होईल, आम्हा सोयरी होईल आणि पावसाचा पाऊसच पडत जाईल. मुद्दा इथे माझा. हा, तसं अतिथी देवो भव हा कबीरदास महाराजांचा धर्म होता. भगवान म्हणले ठीक आहे, काही काळजी नाही. सावकाराकडे गेले, महाराज म्हणायला लागले, म्हणाले सावकार पाच वारकरी आले जेवायला, जरा धान्य देता का? म्हणले मला विचारून बोलले का वारकरीला? म्हणले नाही. मग देऊ कसं, काहीतरी दे. म्हणले महाराज माझ्याकडे काहीच नाही देण्यासारखं. नाही नाही, काहीतरी दिल्याशिवाय मी काहीतरी देणार नाही तुला. म्हणले काय इच्छा आहे तुझी? म्हणले एक इच्छा आहे, काही नाही. तुमच्याकडे पैसा नाही? म्हणले नाही. मुद्रा नाहीत? नाही. मग एक काम करा, तुमची पत्नी एक दिवस माझ्याकडे ठेवा रात्री.
आता कसलं मोठं हे संकट पडले बघा. मी नेहमी सांगत असतो कीर्तनाच्या प्रवणाच्या प्रवचनाच्या भागवताच्या माध्यमातून संत चरित्र, भगवंताचे चरित्र फक्त वाचायचं नाहीत, त्यांचं अनुकरण करायचं. त्यांनी जसे जसे परिस्थितीला सामोरं गेलं त्यांच्या चरित्रातून ते शिकायचं की आपण त्या परिस्थितीला काय करू, सामोरं जाऊ. एक हिंदीमध्ये पद येऊन जातं, मुस्कुरा कर गम का जहर जिसको पीना आ गया, ये हकीकत है जहाँ में उसको जीना आ गया. भागवतामध्ये भजन म्हणताना एक गोड पद येतं बरं का, दोनच लाईनी ऐकवतो. ज्या परिस्थितीमध्ये असाल त्या परिस्थितीमध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन करा. जिस देश में जिस भेस में परिवेश में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो. ज्या परिस्थितीमध्ये असाल त्या परिस्थितीमध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन करा. कबीरदास महाराज म्हणले काही अडचण नाही, ठेवतो. पाच, आता पत्नी ठेवायची होती, मग पाच ऐवजी आठ माणसाचा शिदा घेतला असता काय बिघडलं असतं का? काही बिघडलं नसतं, पण पाचच माणसाचा शिदा घेतला. घरी आले, स्वयंपाक केला, खाऊ घातलं आणि वारकरी निघून गेले. वारकरी निघून गेले आणि निघून गेल्यानंतर काय झालं, कबीरदास महाराज ढस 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 रडायला लागले. कबीरदास महाराज रडायला लागल्यानंतर पत्नी म्हणली काय झालं, तुम्ही उपाशी आहेत, मी उपाशी आहे म्हणून रडायलात का? म्हणले नाही, तुला सावकाराकडे एक रात्र जायचंय. म्हणले त्यात काय एवढं? कबीरदास महाराजांनी बाहेर पाऊस चालू होता म्हणून पत्नीला खांद्यावर घेतलं आणि काय केलं, त्या सावकाराच्या दारात सोडलं. किती बिकट परिस्थिती, स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या हवाली करणं याच्यापेक्षा बिकट प्रसंग दुसरा कुठला नाही. संतांच्या जीवनामध्ये तापलेलं जीवन असतं संतांचं, कधी संसाराचे घाव बसतील काय सांगता येत नाही. म्हणून कबीरदास महाराजांनी पत्नीला सोडलं. कबीरदास महाराज निघून गेले. सावकाराच्या पत्नीने हाक मारली, महाराज उघडा दार, आले मी. म्हणले बाई तिथं पाणी ठेवले, बादली पाय धुवून घ्या, साडी बदला. म्हणले काहीच भिजलं नाही माझं. म्हणले काय झालं? वर शेषानं फणा धरला होता आणि कबीरदास महाराजांनी काय केलं तर मला खांद्यावर बसलं होतं, नख सुद्धा भिजलं नाही आणि अंग सुद्धा भिजलं नाही. म्हणले आता हे दोघं कुठे आहेत? म्हणले कबीरदास महाराज गेले आणि शेष कुठं आहे? म्हणले आहे की माझ्याजवळच. आता भगवान परमात्म्याने विचार केला साधूच्या पत्नीचं रक्षण करायला जायचंय म्हणून मोठ्या शेषाचं रूप धारण केलं आणि कबीरदास महाराजांच्या पत्नीपाशी निमिषार्धात पोचले. त्या सावकारानं बघितलं, जे काम वासनेनं गरम झालता का ते पार आईस्क्रीमच झाला सावकार, आणि पळत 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 गेला आणि कबीरदास महाराजांच्या पत्नीच्या चरणावर लागला आणि म्हणला तो माय मिले करू, हो तो माय मिले करू,
आ तुमाय मिले करू, आ तुमाय मिले करू,
नको माझा राग करू, नको माझा राग धरू तुमाय मिले करू ले करू तुमाय मिले करू.
वा नको माझा राग धरू, नको माझा राग धरू,
राग धरू राग धरू
तू माय मिले करू, आ तू माय मिले करू.
ले करू.
हा
बस, माझा मुद्दा इथंच आहे. संतांच्या चरणाचा स्पर्श झाल्याबद्दल जी वासना जागृत झालती, स्पर्शानं वासना जळून गेली. संत चरण रज लागता सहज, मुळापासून जी तयार होणारी जी वासना आहे ती वासना जळून खाक झाली. वासना जळून खाक झाल्यानंतर पुढं सगळं सोपंच आहे. मग देव भेटतो, मोक्ष प्राप्त होतो. पण जी सगळ्याला कारणीभूत वासना आहे ती जळून खाक होते. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरे ना ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम. पण यासाठी काय करावं लागेल? संतांचं दास व्हावं लागेल. संतांचं दास का व्हायचं? कृपादान केले संती कल्पांते हे सरेना म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे? संतांची सेवा देवाच्या सेवेपेक्षा चांगली आहे. देवाची सेवा केली फक्त देवालाच पावते, पण संतांची सेवा केली संतांनाही ती पावते आणि देवालाही पावते. म्हणून संतांच्या सेवेमध्ये दोन्ही ताकद आहे. मग तुकोबाराचा एक अभंग आहे बरं का पुढं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणता महाराज म्हणतायत की मला संतांची संगती अखंड राहू दे. अखंड दया तुझी प्रीती मज दे तयांची संगती, मग मी कमळापती तुझ बाण आणि कंटाळा काय कराल पडोनी राहीन तये ठाई, उगाच संताची पायी. बास, संतांच्या चरणाचा मला भ्रमर व्हायचे म्हणून मी काय करतो म्हणजे संतांच्या चरणाचे लाभ सांगतो. मला अनुभव आले तर अनुभव आले अंगा ते या जगा, तुका म्हणे चाकून सांगीन मज अनुभव आहे अंगी.
ते या जगात येत असे
म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम म्हणविता त्यांचे दास पुढे आसवरेणा. तुकाराम तुकाराम. हात वर करून टाळ्या वाजवा.
तुकाराम हा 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 आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम ए तुकाराम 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 तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय.
आ बोलिले लेकरो वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज.
आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे
आ नाही विचारिला अधिकार मी आपला.
आ नाही उच्चारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया पैठींतरा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया पैठीन करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ए ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम हा तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु श्री रामानंद महाराज सद्गुरु गुंडा महाराज की, भारत माता की.
तुकाराम की जय की जय की जय की जय. श्री संत गोरोबा जय. श्री संत गोरोबा काका महाराज की.
तर मंडळी, आजच्या भागात आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटूया, पण तोपर्यंत अध्यात्माची साथ सोडू नका. बोला जय जय राम कृष्ण हरी.